Hi friends, welcome to Diya and Mumma channel. तर आज मी करणार आहे गाजराची खीर. लहान मुलांसाठी स्पेशल आहे, कारण की लहान मुलं गाजर वगैरे भाजी वगैरे खायला बघत नाही, तर त्यासाठी गाजर गाजराची खीर करणार आहे. आणि आमची दिया पण तशीच आहे, काही खात नाही, ती गाजर खात नाही, दूध पण पित नाही. त्यासाठी मी तिच्यासाठी आज स्पेशल करणार आहे गाजराची खीर. तर आज असं काही नाही आहे स्पेशल, तरी मी कधी कधी करत असते तिच्यासाठी, कारण तिची फेवरेट आहे त्यासाठी. आणि अशाने ती दूध पण तिच्या पोटात जातं आणि गाजर पण तिच्या पोटात जातं, त्यासाठी. तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी आजची रेसिपी गाजराची खीर. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर चला गाजराची खीर करूया.
आज करणार आहे मी गाजराची खीर, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे गाजर मी उकडून घेतलं आहे, कट करून उकडून घेतले आहे. हे बघा, उकडून घेतलं आहे. तर आता ते वाटून घ्यायचं आहे.
मी तुम्हाला काय करायचं आहे ते
वाटून इथे बघताय मी हे गाजर बारीक वाटून घेतलं आहे. तर आता मी पुढची प्रोसेस सुरू करणार आहे. आता इथे टोपात मी एक अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि कस्टर्ड पावडर घेतलं आहे. हे दोन चमचे कस्टर्ड पावडर पाण्यात घोळून त्याच्यात उकळी आल्यावर त्याच्यात घालायचं आणि लागणार आहे सा साखर. साखर, कस्टर्ड पावडर आणि दूध आणि गाजर वाटून घेतलं होतं ते. आणि तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे सध्या, तर मी दुकानावर जाऊन घेऊन येणार आणि मग घालणार याच्यात. ते न जवळच आहे शॉप, तर तेव्हा मी घालणार, तुम्ही घालू शकता. तर आता प्रोसेस सुरू करूया. आता सगळ्यात आधी गॅस चालू करूया. तर आता तुम्ही इथे बघताय, इथे मी कस्टर्ड पाण्यात घोळून घेतलं आहे आणि इथे दूध तापत ठेवलं आहे. तर आता दूध तापू दे, थोडा उ उकळी येऊ दे, मग त्याच्यात साखर वगैरे घालायची. तर आता इथे बघताय दूध तापलं आहे, गॅस बारीक केली आहे मी. आता याच्यात साखर घालायची. तर दिया मस्ती करते, हे बघा साखर मागते. तर आता मी याच्यात साखर घातली आहे.
छानू,
मम्मा.
साखर विरजळली आहे त्याच्यात. आता हे जे कस्टर्डचे पाणी करून ठेवले होतं ना, कस्टर्ड घालून ते त्याच्यात घालायचं. हो हां, व्हेरी गुड. तर हे बघा, हे घातलं आहे मी. आता हे चांगलं उकळू द्या. जसं जसं उकळणार तसं तसं जाड होणार. एक उकळी आल्यावर त्याच्यात ते कस गाजराचं किस घालायचा. हे बघा किती जाड झालं. जसं जशी उकळी आली की ते जाड व्हायला सुरुवात होते. आता हा जो किस करून ठेवला आहे ना तो घालायचा त्याच्यात थोडा थोडा करून. तुम्ही समजणार की हे गुठळे होणार, ते गुठळे नाही होणार, कारण जसं जसं ता ते हे जात होत ना ते विरघळत जाणार. बघा, हे बघा, याला थोडी उकळी येऊ द्या. जे मिक्सरमध्ये राहिलं होतं ते पण मी काढलं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याच्यात घातलं आहे. किती जाड झालं आहे बघा. आता याला चांगली उकळी येऊ द्या, मग गॅस बंद करायचं. आणि या स्टेजला तुम्ही त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नंतर पण घालू शकता. मी थोड्या वेळाने घालणार. कितें खंय आहा गाजर? खा. ही बघा, आता उकळी येते त्याला. हे बघा झाले, आता मी गॅस बंद केले. आता हिला थोडा वेळ थंड होऊ द्या. बघा, तर याच्यात मी वेलची पूड घातली आहे, ते स्किप झालं होतं, फोन रेकॉर्डिंग करायला विसरले होते मी. तर याच्यात थोडीशी वेलची पूड घातली आहे, ज्याच्याने सुगंध मस्त येतो.
आता याच्यात मी किशमिश घालते. हे बघा, इथे किशमिश आहे, ते घालते. आणि आता ह्याच्यात मी बदाम घालणार आहे. चांगलं ढवळून घेऊया. बदाम घातले भितर, घातले भितर. हे बघा, आता झाली आहे. आता सर्व करायला रेडी आहे. तुम्ही पाहिजे तर तुम्ही थंड पण खाऊ शकता, फ्रीजमध्ये ठेवून तशी पण खाऊ शकता, नाहीतर गरम गरम थंड खाल्ल्यावर जास्त चांगली लागते ती. तेव्हा मी रेफर करेल की थंडच खा. गरम खायला ती एवढी टेस्ट नाही लागत, पण थंड खाल्ल्यावर जास्त टेस्ट लागते त्याची. तुम्ही रेफ्रिजरेटर पण मध्ये ठेवू शकता. आपली खीर, गाजराची खीर रेडी आहे. हे बघा, कशी वाटली, आवडली ना? इथे बघताय मस्तपैकी खीर झाली आहे. आता हिला फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं आणि मग थंड झाल्यावर सर्व करून खायचं. हम्म. ती थोडी गरम आहे, तर मग फ्रीजमध्ये ठेवल्यावर थंड होईल, त्यासाठी मी बाहेरच ठेवली आहे. याच्यात काजू बदाम वगैरे सगळं घातले आहे. तर झाकून ठेवते मी. झाली आहे. कशी झालं?
बडी बडी
हां, खाऊन दाखव मला.
नमी नमी दादा.
ही बघा, दिया खाते गाजराची खीर. मी फ्री फ्रीजमध्ये ठेवली होती, थंड खाते ती. थंड मस्त लागते खायला.